नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अयोध्येमध्ये भव्य Ram Mandir आची निर्मिती आता अखेरच्या टप्प्यात आहे. प्राणप्रतिष्ठेची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे आणि या संदर्भात अनेक घडामोडी टिपण्यासाठी, प्रेक्षकांना आखोदेखी दाखवण्यासाठी माध्यमांचे अनेक प्रतिनिधी सध्या अयोध्येमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यापैकी एक असलेल्या एबीपी माझाच्या Dnanyada Kadam एका लाईव्ह प्रक्षेपणादरम्यान अचानक भावूक झाल्या. कोट्यवधी हिंदूंचं आराध्य दैवत असलेले श्रीराम अनेक उन्हाळे पावसाळे तंबूमध्ये वास्तव्याला होते असं सांगताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू उघडले आणि या लाईव्हनंतर अनेक दगड त्यांना ट्रोल करायला लागले, कारण दगडांना भावभावना नसतात आणि सुपारीबाज ट्रोलरना तर अजिबातच नसतात. अयोध्येमध्ये रामजन्मभूमीवर एका भव्य मंदिराची निर्मिती झालेली आहे आणि 22 जानेवारी रोजी या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. एखाद्या राष्ट्राच्या जीवनामध्ये शतकानुशतकाच्या अथक प्रयत्नानंतर अशा प्रकारचे सोनेरी क्षण येतात. ज्यांना अयोध्येचा इतिहास माहीत नाही आहे, ज्यांना अयोध्येतल्या या मंदिरासाठी किती संघर्ष करावा लागला, किती जणांनी बलिदान दिलं ते माहीत नाही आहे, त्यांना या क्षणाचं मोल कळणार नाही, त्यांना या क्षणी भावूक झालेल्या लोकांच्या भावनांचा अर्थ कळणार नाही. एखाद्या पुलाच्या उद्घाटनात, एखाद्या रस्त्याच्या उद्घाटनात, एखाद्या प्रकल्पाच्या उद्घाटनात आणि प्रभू श्रीरामांच्या अयोध्येतील मंदिराच्या उद्घाटनामध्ये किती फरक आहे आणि नेमका कोणता फरक आहे हा फरकसुद्धा त्यांना कळणार नाही. अयोध्येसाठी करण्यात आलेल्या संघर्षाचा इतिहास काही शतकांचा आहे, परंतु आपण फार दूर जाऊया नको. 1990मध्ये अयोध्येमध्ये कारसेवकांवर गोळीबार झालेला समाजवादी पार्टीचे नेते आणि त्यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असलेल्या मुलायमसिंग यादव यांच्या आदेशाने हा गोळीबार करण्यात आला होता. अयोध्येमध्ये कारसेवा करण्यासाठी लाखो कारसेवक देशभरातून अयोध्येमध्ये दाखल झाले होते आणि परिंदा भी पर नहीं मार सकता अशी दर्पोक्ती मुलायमसिंग यादव यांनी केली होती, परंतु त्यांच्या धमकीला भीक न घालता हजारो कारसेवक अयोध्येमध्ये शिरले आणि या कारसेवकांवर, या निहत्या कारसेवकांवर मुलायमसिंग यांच्या आदेशाने गोळीबार करण्यात आला होता. आणि या गोळीबारामध्ये ज्यांनी बलिदान केलं, ज्यांचा मृत्यू झाला, अशा अनेक कारसेवकांची प्रेतं मुलायमसिंग यादव सरकारने शरयूमध्ये फेकून दिली होती आणि या कारसेवकाच्या रक्ताने शरयू अक्षरशः लालेलाल झाली होती. अयोध्येमध्ये दाखल झालेल्या हजारो कारसेवकांना मुलायमसिंग सरकारने तुरुंगामध्ये बंद करून ठेवलं होतं आणि जेव्हा त्यांची सुटका झाली आणि हे कारसेवक अयोध्येमध्ये दाखल झाले तेव्हा शरयूच्या पात्रामध्ये फुगलेली कारसेवकांची प्रेतं पाहण्याचं दुर्दैव त्यांच्या नशिबी आलं. अनेक कलेवरांचे जे देह होते ते अगदी पांढरे शुभ्र झाले होते, त्यांच्या मांसाचे माशांनी लचके तोडले होते, पक्ष्यांनी लचके तोडले होते आणि या पांढऱ्या शुभ्र कलेवरांवर एखादाच असा भाग की ज्याचा लचका तोडण्यात आलेला आहे, त्या लचक्यातून उघडणारं लालसर रक्त, असं भयंकर दृश्य शरयूच्या पात्रामध्ये दिसत होतं. देशाच्या कानाकोपऱ्यात अशी कित्येक घरं आहेत की ज्या घरातून एखादा मुलगा, एखादा भाऊ, एखादा वडीलधारा कारसेवेला गेला परंतु परतलाच नाही. घरच्यांच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते आणि हे अश्रू वाहून वाहून सुकून गेले तरीसुद्धा गेलेला माणूस परतला नाही.
समाज माध्यमांवर पोस्टी टाकून आणि एखाद्याच्या विरोधात सतत गरळ उकून इतिहास घडत नाही. हा इतिहास घडवण्यासाठी घाम गाळावा लागतो आणि वेळप्रसंगी रक्त सांडावं लागतं. आणि अयोध्येमध्ये इतिहास घडवण्यासाठी अशाच शेकडो कारसेवकांनी आपला घाम गाळला आहे, आपलं रक्त सांडलेलं आहे आणि त्यातूनच हा सोनेरी क्षण भारतीयांच्या नशिबी आलेला आहे. हा सगळा इतिहास सांगण्याचं कारण फक्त एवढंच आहे की देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा राम जन्मभूमी हिंदूंना कोणी सुखासुखी बहाल केली नाही. रामलला स्वतंत्र करण्यासाठी हिंदूंना मोठा संघर्ष करावा लागला आणि वेळप्रसंगी आपल्या रक्ताचं आणि आपल्या अश्रूंचं अर्घ्य द्यावं लागलं. देशातील तमाम सेक्युलर, समाजवादी, लिबरल, लिब्रांडू नेत्यांनी, पुरोगामी नेत्यांनी या प्रयत्नाला नाट लावण्याचा ताकदीने प्रयत्न केला. हे पुनरुत्थान रोखण्यासाठी जंगजंग पछाडलं, परंतु हे त्यांना शक्य झालं नाही. कारण आकाशामध्ये जेव्हा विजांचा कडकडाट होतो तेव्हा कोणाला कुल्लेकुई ऐकू येत नाही. पुरोगाम्यांची अवस्था अशीच झालेली आहे. राम जन्मभूमीवरील मातीचा एक एक कणकण कारसेवकांच्या रक्ताने पुनीत झालेला आहे, लाखो कारसेवकांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. आणि अशा भूमीमध्ये उभं राहून एखाद्याच्या भावनांचा जर उद्रेक झाला तर तो स्वाभाविक म्हणावा लागेल. Dnanyada Kadam जे काय बोलल्या त्याच्यामध्ये चुकीचं काय होतं? कोट्यवधी हिंदूंचं आराध्य असलेले श्रीराम एखाद्या तंबूमध्ये, एखाद्या टिचबर इमारतीमध्ये कित्येक दशकं वास्तव्याला होते आणि ज्यांच्या हृदयामध्ये राम आहे अशा प्रत्येक व्यक्तीला याच्या वेदना जाणवणं अत्यंत स्वाभाविक आहे. ज्यांचं आयुष्य एखाद्या किरकोळ नेत्यांचं चरणचाटण करण्यामध्ये गेलं, अशा चरणदासांना, अशा ट्रोलर्सना, अशा जोडे उचल्यांना या भावना कळणं शक्यच नाही आहे. अलीकडे देशामध्ये एक वेगळाच ट्रेंड निर्माण झालेला आहे. एखाद्याने जय श्रीराम म्हटलं तर तो भाजपवाला किंवा संघवाला आहे असा शिक्का त्याच्यावर बसतो. म्हणजे रामाचं नाव घेणारे या देशामध्ये फक्त भाजपवाले आणि संघवाले उरलेले आहेत, अशा प्रकारची दुर्दैवी परिस्थिती कदाचित निर्माण झालेली आहे किंवा तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे असं चित्र दाखवण्याचं हे पुरोगामी मंडळ कायम प्रयत्न करत असतं. पुण्यातला एक भामटा Dnanyada Kadam यांच्या त्या भावनिक उद्रेकाने अत्यंत त्रस्त झाला आणि त्याने असं म्हटलं की धर्माच्या नावावर धंदा मांडणारे काही निगरगट्ट ज्ञानदासारख्या इमोशनल लोकांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे ज्ञानदा भाजपच्या बाजूने वळते की काय या भीतीनेच या माणसाचा थरकाप झाला, त्याच्या पोटामध्ये मुरडा उठला आणि हा माणूस फेसबुकवर पोस्टी टाकून मोकळा झाला. म्हणजे यांची कुवत एवढीच आहे, हे फक्त बडबड करू शकतात. ही मंडळी रस्त्यावर उतरून संघर्ष कधीही करू शकत नाहीत. संघर्ष केला तर यांचा बीपी अचानक हाय होतो आणि डॉक्टरांना बोलवावं लागतं. सध्या काँग्रेसची सुपारी वाजवणारा हा पुरोगामी विचारवंत एकेकाळी संघकार्याची भरभरून स्तुती करायचा, संघकामाचं कौतुक करायचा आणि हा तिकिटासाठी भाजपच्या दारावर सुद्धा उभा होता. परंतु भाजपने पार्श्वभागामध्ये सणसणीत लाथ घातल्यामुळे बहुतेक याच्या मनामध्ये निराशेचा कोळसा निर्माण झाला आणि हा कोळसा उगाळण्याचा कार्यक्रम हा दिवसरात्र करत असतो. तर अशा लोकांना Dnanyada Kadam यांच्या भावनिक उद्रेकाने प्रचंड त्रास झालेला आहे आणि हा त्रास व्यक्त करण्याचं काम ही मंडळी सध्या करतायत. हा देश आता बदलतोय. या देशाचा इतिहास एका नव्या वळणावर उभा आहे.
देशामध्ये एक काळ असा होता की बाटला हाऊसच्या एन्काउंटरनंतर काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी अश्रू ढाळले होते. जेव्हा इशरत जहाँ या दहशतवादी तरुणीचा खात्मा झाला तेव्हा महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तमाम नेत्यांनी ऊर बडवले होते. आणि ही परिस्थिती तेव्हा तेव्हा आली जेव्हा देशामध्ये एका मोठ्या दहशतवाद्याचा खात्मा झाला, मग तो अफजल गुरु असो किंवा बुरहान वाणी असो. देशातल्या पुरोगामी नेत्यांचे चेहरे, पुरोगामी जमातीचे चेहरे अचानक चिंताक्रांत व्हायचे, शोकाकुल व्हायचे आणि ही मंडळी रुदालीच्या भूमिकेत शिरायची. परंतु देशाची जनता आता जागृत झालेली आहे आणि या तमाम पुरोगामी जमातीला या देशाच्या जनतेने त्यांची जागा दाखवलेली आहे, त्यांची अवकात दाखवलेली आहे. आता एबीपी माझा म्हणजे काही हिंदुत्ववाद्यांचं मुखपत्र नाही आहे. हा ना तरुण भारत नाही, ना पांचजन्य आहे, ना ऑर्गनायझर आहे. या समूहाची एक महिला पत्रकार अयोध्येच्या भूमीमध्ये उभी राहिल्यानंतर अत्यंत भावूक होते आणि ही घटना अत्यंत प्रातिनिधिक आहे. देशातल्या कोट्यवधी नागरिकांची भावना यापेक्षा काही वेगळी नाही आहे. अनेक दशकं, अनेक शतकं मूर्तिभंजकांशी संघर्ष केल्यानंतर आणि त्याच्यानंतर म्हणजे स्वातंत्र्यानंतर देशातल्या सेक्युलर सापांशी संघर्ष केल्यानंतर देशाच्या भाळी हा क्षण आलेला आहे आणि हा क्षण देशातल्या कोट्यवधी लोकांना रोमांचित करतोय. राम मंदिराच्या विरोधात केलेला आपला पोटशूळ काही कामी आला नाही. आपले कोलदांडे या राम मंदिराच्या निर्मितीला रोखू शकले नाहीत आणि आपण काडीचाही सहभाग दिला नसताना देशामध्ये या दैदिप्यमान इतिहासाची निर्मिती होते आहे. ही सल देशातल्या तमाम पुरोगामी नेत्यांच्या मनामध्ये सलते आहे आणि त्याच्यामुळे या मंडळींचा प्रचंड थयथयाट सुरू आहे. पोटात मुरडा आल्यासारखे ही मंडळी गरळ ओकतायत. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे या शब्दामध्ये संघ परिवारातील कार्यकर्त्यांची खिल्ली उडवणाऱ्यांची वाचा सध्या बंद झालेली आहे, कारण भव्य मंदिराची निर्मिती झालेली आहे आणि प्राणप्रतिष्ठेची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. त्याच्यामुळे या तमाम मंडळींची प्रचंड तडफड होते आणि हे उरबडवे आता नाट लावण्याच्या कामाला लागलेले आहेत. राम मंदिराची निर्मिती करून कोरोना जाणार आहे का अशा प्रकारचा कुत्सित सवाल करणारे पुरोगाम्यांचे मेरुमणी Sharad PAwar सध्या प्रचंड अस्वस्थ आहेत. मला या मंदिर उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण नाही आहे या शब्दामध्ये गळा काढतायत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सुद्धा परिस्थिती तशीच आहे, कारण उद्धव ठाकरेंना सुद्धा या सोहळ्याचं निमंत्रण नाही आहे. रामायण काल्पनिक आहे अशा प्रकारचा दावा करणारे काँग्रेसच्या नादी लागून उद्धव ठाकरे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची माती करून घेतली. अयोध्येमध्ये भव्य राम मंदिराची निर्मिती होते याचा या महाशयांना अजिबात आनंद नाही आहे. उलट अयोध्येमध्ये उद्घाटन सोहळ्याला लाखो लोकांना बोलवलं जाईल आणि दंगली घडवल्या जातील आणि अशा प्रकारची वक्तव्य करण्यातच यांना धन्यता वाटत होती. ज्यांनी ज्यांनी प्रभू श्रीरामाला आणि राम मंदिराला विरोध केला असे नेते राजकीयदृष्ट्या भिकेला लागले असं चित्र या देशाच्या जनतेने पाहिलेलं आहे. कारसेवकांवर गोळीबार करणारे मुल्ला मुलायम सिंग यांच्या पक्षाची स्थिती आज काय आहे आणि त्यांची अखेर कशा प्रकारे झाली? अखेरच्या काळामध्ये मुलायम सिंग यांचे चिरंजीव अखिलेश यादव त्यांना विचारत सुद्धा नव्हते. पक्षात फूट पडलेली आहे, दुफळी माजलेली आहे हे चित्र पाहून त्यांना जगाचा निरोप घ्यावा लागला. दुसऱ्या एक महान नेत्या सोनिया गांधी सोनिया गांधींच्या पक्षाची अत्यंत दयनीय स्थिती आहे. अनेक वर्ष संघर्ष करून यांचा पक्ष सत्तेवर येण्याचं दूरदूरपर्यंत चिन्ह नाही आहे आणि आपल्या 55 वर्षाचा युवा नेता असलेल्या मुलाला सतत लॉन्च करत राहणं एवढा एकमेव उपक्रम सोनिया गांधी यांच्या हाती उरलेला आहे. प्रभू श्रीरामांसाठी भावूक होणाऱ्या Dnanyada Kadam यांना ट्रोल करणाऱ्या पाखंड्यांचा या व्हिडिओच्या निमित्ताने मी समाचार घेतला. व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.